पहिल्या वर्षी आम्हाला साधारणच उत्पादन झालं, म्हणजे बाबा खर्च एक 50-50 हजाराच्या आसपास राहिला असतील, नसेल तर त्याच्या खर्चातच जुळलं. एक फळाची संख्या भरपूर आहे, साधारणतः 100-125पर्यंत फळ संख्या आहे. एक झाडाला कमीत कमी 20 ते 25 किलो माल तुटल अशी आमची अपेक्षा आहे. आता ह्याच्या बागेसाठी आम्हाला साधारणतः एक 1.5 ते 1.75 लाखापर्यंत खर्च आलेला आहे आणि ह्याचं व्यवस्थापन एक 6 लाखापर्यंत होईल असा एक अंदाज आहे. हां, माझं नाव देवीदास मच्छिंद्र चव्हाण, राहणार वाफळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आणि बागेचं पीक आहे दुसरं. पहिला भार गेला आमचा, पण तो काय खर्चाची आणि त्याची मेकअपच लागली. त्या दुसऱ्या भाराला आमचं चांगलं व्यवस्थापन झालं या. आता ह्यातून आम्हाला
बाग लावण्यापूर्वी काय मशागत केली होती?
ह्याला मशागतीला आम्ही चारी मारली. चारी मारून 14 बाय 8वर ह्याची लागवड केली. त्याच्यानंतर आम्ही बेड मारले, त्याला शेणखत भरला, बेसळ भरला. पहिल्या वर्षी आम्हाला साधारणच उत्पादन झालं, म्हणजे बाबा खर्च एक 50-50 हजाराच्या आसपास राहिला असतील, नसेल तर त्याच्या खर्चातच जुळलं. पण झाड
किती एकर बाग आहे आणि किती झाड आहेत?
आमची बाग आहे 1 एकर आणि 1 एकरात आम्ही 340 झाडं लागवड केलेली आहे.
कुठला वाहन आहे तो?
हा आमचा साधा भगवा म्हणूनच आहे.
काय एका झाडाला किती फळं आहेत?
एक फळाची संख्या भरपूर आहे, साधारणतः 100-125पर्यंत फळ संख्या आहे. एक झाडाला कमीत कमी 20 ते 25 किलो माल तुटल अशी आमची अपेक्षा आहे. आणि हे तुम्ही आल्यामुळं आजच सौदा झाला तुमच्या देखतच ते आलेले आहेत व्यापारी पण, आणि 105 रुपयानं आज आम्ही दिलेला आहे माल हा.
काय एकंदरीत याच्यावर कुठलं रोग पडतं, त्याचं कसं व्यवस्थापन करतात?
आता रोगाचं बरंच प्रादुर्भाव आहे सर. आता एक प्रकारचा रोग आहे, ह्याला तेल्या येतो, कुजव्या येतो, डांबऱ्या येतो.
त्याचं
हां, पण ह्याचं व्यवस्थापन आम्ही एक आमचे सर आहेत गणेश पारेकर म्हणून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली करतो आणि ते मार्गदर्शन पण छान करतात. त्यामुळे मालाला साईज पण आली आणि चकाकी पण आली.
आता ह्याचं मार्केटिंग कसं आहे आणि
आता मार्केटिंग ह्याचं बऱ्याच ठिकाणी होते, सोलापूर, पुणे बऱ्याच ठिकाणी होते आणि मार्केटला पण ह्याला दर चांगला आहे चालूला.
आता एकंदरीत या बागेसाठी किती खर्च आला आणि मग आपल्याला किती राहतील यात?
आता ह्याच्या बागेसाठी आम्हाला साधारणतः एक 1.5 ते 1.75 लाखापर्यंत खर्च आलेला आहे आणि ह्याचं व्यवस्थापन एक 6 लाखापर्यंत होईल असा एक अंदाज आहे. हां,
शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
शेतकऱ्याला आव्हान करायची, तुम्ही जेवढी काळजी घेताल तेवढी याची कमी जाऊन भरपूर काळजी घ्यावी. भरपूर काळजी जर घेतली तरी भरपूर उत्पादन देणारं पीक आहे, पण काळजी मात्र भरपूर घ्यावी लागते. ह्याचं बाबा आपल्या हायगाई खाली ह्याला चालत नाही.